हॅलो एव्हरीवन, आपण नेहमी शेवची भाजी करायची असली की शेवची भाजीत रस्सा करण्यासाठी पाणी घालतो, पण आज मी तुम्हाला दूध टाकून शेवची रस्सा भाजी कशी करायची ते सांगते. इतकी मस्त लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सगळ्यात अगोदर आपण कांदा टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा. नंतर कढईत तेल ठेवून तेल मस्त कडक तापलं की त्यात कांदा घालायचा, टोमॅटो घालायचा. अगदी सोपी भाजी आहे ही, तुम्ही एकदाच बघितली तरी तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर तुम्ही त्यात मिरची पावडर, थोडा मसाला, हळद, हिंग आणि धणा पावडर हे सगळं घालायचं आणि 5 मिनिट परतू द्यायचं. थोडं आलं लसूणची पेस्ट पण घालायची, त्यामुळे आपली भाजी एकदम मस्त लागते. नंतर एक घोट फक्त पाणी घालायचं आपल्याला, जास्त नाही घालायचं. नंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं, 1-2 मिनिट परतू द्यायचं आणि नंतर मोठा कप भरून दूध घालायचं आणि उकळी आली की शेव टाकायची. इतकी मस्त लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, तुम्ही जर ही shevbhaji केली आणि तुम्हाला आवडली तर मला like, follow, share, comment, subscribe करायला विसरू नका. लवकर भेटू आपण एक नवी रेसिपी घेऊन. अरे एक लाईक तर करा पहिले. Bye bye.